चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोथळी ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी स्वाभिमानीच्या सौ कल्पना कांबळे बिनविरोध. कोथळी येथील ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या सौ कल्पना उत्तम कांबळे यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा सरपंच तथा निवडणूक निर्णय अधिकारी अनमोल करे यांनी केली. निवडीनंतर फटाक्याची आतषबाजी आणि साऊंड सिस्टीम व हलगीच्या तालावर जल्लोष करीत मिरवणूक काढण्यात आली. उपसरपंच सौ ज्योती कांबळे यांनी गटांतर्गत ठरलेल्या रोटेशन पद्धतीनुसार आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने हे पद रिक्त होते. आज बुधवारी निवडीच्या दरम्यान कल्पना कांबळे यांचा एकमेव अर्ज आल्याने ही निवड बिनविरोध झाली. प्रोसिडिंग वाचन ग्रामपंचायत अधिकारी राहुल नाईक यांनी केले. निवडीनंतर नूतन उपसरपंच यांचा ग्रामपंचायतीच्या वतीने व इतर सहकारी संस्थेच्या वतीने त्याचबरोबर वैयक्तिक सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर मावळत्या उपसरपंच सौ ज्योती कांबळे यांचाही ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला. निवडीनंतर नूतन उपसरपंच सौ कल्पना कांबळे यांनी गावासाठी जास्तीत जास्त वेळ देऊन विकास करणार असल्याचे ग्वाही यावेळी दिली. पंचायत समिती माजी उपसभापती राजगोंडा पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना बहुजन ग्रामविकास आघाडी ही सर्व समाजाला सोबत घेऊन जाणारी आघाडी आहे. सुरेखा कोरवी, ज्योती कांबळे आणि आता कल्पना कांबळे या मागासवर्गीय समाजातील भगिनींना सलग संधी देण्यात आल्याचे सांगून गटांतर्गत ठरल्याप्रमाणे ही निवड होत असल्याचे सांगून त्यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी Gautam Patil sir, Bahubali Israna, S T Patil, Raju Kamble यांनी मनोगत व्यक्त करताना उपसरपंच निवडीच्या शुभेच्छा दिल्या. नूतन उपसरपंच कल्पना कांबळे यांच्या निवडीनंतर महिलांनी औक्षण केले. मावळत्या उपसरपंच सौ ज्योती कांबळे यांनी गट नंबर अकराशे शहाऐंशी मध्ये भू पूरग्रस्त भूखंड वाटपासाठी वारंवार पाठपुरावा केल्याचे सांगून लवकरच मोजणी करून वाटप करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. त्याचबरोबर काहींनी नवीन ग्राम सचिवालय मध्यवस्तीत व्हावे, त्याचबरोबर माळावर गायरान जमिनीत सौर ऊर्जा प्रकल्प उभारून शेतीसाठी दिवसा वीज मिळवण्यासाठी प्र प्रयत्न करावेत अशी इच्छा व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. यावेळी ज्येष्ठ नेते दिलीप पाटील एमडी, माजी सरपंच भरतेश कवाटे, जवाहर साखर कारखाना संचालक गौतम इंगळे, स्वाभिमानीचे श्रीकांत पाटील, सुभाष दूध संस्था संचालक संतोष वायदंडे, ग्रामपंचायत सदस्य सुजाता बोरगावे, राजश्री सुतार, सुरेखा कोरवी, नितीन वायदंडे, वासंती पाटील, यशोदा धनगर, आकाराम धनगर, रेखा खवाटे, शुभांगी खवाटे, संजय चव्हाण, हिदायत नदाफ यांच्यासह सर्व सदस्य आदींसह समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वागत ग्रामपंचायत सदस्य ऋषभ पाटील यांनी तर आभार ग्रामपंचायत सदस्य विजय खवाटे यांनी मानले. निवडीनंतर ग्रामपंचायत main road, S T stand चौक या मार्गावरून त्यांच्या निवासस्थानापर्यंत जल्लोषी मिरवणूक काढण्यात आली.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.